नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय आषाढी एकादशी विशेष उपवासाचे मेदूवडे. ऐकलात ना आवाज, किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेत ते. हे मेदूवडे करण्यासाठी कोणतेही जिन्नस ना भाजावं लागतं, ना भिजवावं लागतं, ना ते मिक्सरवर बारीक करावं लागतं. तुम्ही जरी पहिल्यांदाच करत असाल ना तरीही तुमचे मेदूवडे इतकेच गोल गरगरीत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत होतील. मनात येईल तेव्हा लगेचच आपण मेदूवडे तयार करू शकतो. कसे तेच पाहूया. उपवासाचे मेदूवडे करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम भगर म्हणजेच वरई घ्यायची आणि ही वरई आपल्याला पाण्यानं दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यातील पाणी निथळून घ्यायचं. हे पहा, आपण वरई तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यातील पाणीसुद्धा निथळून घेतलेलं आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. आता ज्या वाटीनं आपण भगर घेतली होती ना त्याच वाटीनं आपल्याला दोन वाट्या पाणी या कढईमध्ये घालायचे आणि पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली. यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा इंच आल्याचा किस घालायचा आहे. तुम्ही जर उपवासाला आलं खात नसाल तर नाही घातलं तरी चालणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ढवळून घ्यायचे. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आता आपण जी भगर स्वच्छ धुवून घेतली होती ना ती या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हळूहळू सोडायची. एका हातानं भगर सोडत राहायची आणि दुसऱ्या हातानं चमच्यानं एकसारखी हलवत राहायची, म्हणजे आपण उपीटसाठी रवा कसा सोडतो अगदी तसं. आणि आता ही भगर आपल्याला संपूर्ण पाणी आटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखी पाच मिनिटं हलवत राहायची आहे. हे पहा, पाच मिनिटांनंतर भगरमधील सर्व पाणी आटलं गेलंय आणि आता गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. आता गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि या कढईवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि या भगरला आपल्याला मंद आचेवर पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपली भगर आता पूर्णपणे शिजली, अजिबात कच्ची नाहीये. आता आपल्याला ही घट्ट झालेली भगर चमच्याच्या साहाय्यानं मोकळी करून घ्यायची आहे आणि मोकळी केलेली ही भगर आता आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे. काही जण उपवासाचे मेदूवडे करण्यासाठी ही भगर साजूक तुपावर खमंग भाजून घेतात, परंतु आज आपण अतिशय साधी सोपी सरळ कमीत कमी वेळेत होणारी पद्धत पाहतोय. त्यामुळे तुम्ही जरी पहिल्यांदाच हे वडे करणार असाल ना तरी तुमचे वडे अजिबात फसणार नाहीत. आता बोलमध्ये काढून घेतलेल्या ह्या वरईवर आपल्याला एक टेबलस्पून साजूक तूप सोडायचंय. मध्यम आकाराचा बटाटा उकडून घ्यायचा आहे, त्याची सालं काढून घ्यायची. मध्यम आकाराच्या होलच्या किसणीने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. काही जण बटाटा उकडून न घेता कच्चा बटाटा देखील यामध्ये घालतात, परंतु अशा प्रकारे उकडलेला बटाटा घातल्यानं मिश्रण अगदी मिळून येतं आणि आपला मेदूवडा अगदी सहज गोलगरगरीत होतो. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी साबुदाण्याचं पीठ, थोडीशी हिरवीगार बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताच्या सहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तुमच्याकडे जर साबुदाण्याचे पीठ उपलब्ध नसेल तर साबुदाणा हलकासा कढईमध्ये दोन मिनिटं गरम करून घ्यायचा आणि थंड झाल्यावर मग तो मिक्सरवर बारीक करायचा आणि मग चाळून घ्यायचा. आणि साबुदाण्याचं पीठ अगदी बारीकच असायला हवं असं काही नाही, रवाळही चालेल.
आता यामध्ये पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि पुन्हा एकदा सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आणि आता आपल्याला हाताच्या साह्यानं हे सर्व जिन्नस मळून घ्यायचे. हे पहा, आपल्या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे, परंतु अजूनही मला तो थोडासा घट्ट वाटतोय, म्हणूनच यामध्ये आता सर्वात शेवटी आपल्याला दोन टेबलस्पून घट्ट घरचं ताजं दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट असायला हवं, पण जास्तही नाही. दही घातल्यानंतर पुन्हा हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. हे पहा, आता मात्र आपल्या मिश्रणाचा अगदी आपल्याला हवा तसा प्लेन गोळा तयार झालेला आहे, म्हणजे या गोळ्याला अजिबात कुठेही भेगा दिसत नाहीयेत. हे मिश्रण व्यवस्थित मळून झाल्यानंतर पाच मिनिटं झाकून बाजूला ठेवून द्यायचे. एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आणि पाच मिनिटांनंतर लगेचच आपल्याला या मिश्रणाचे मेदूवडे तयार करायला घ्यायचे. आपल्याला मेदूवडे किती छोटे किंवा किती मोठे करायचे त्यानुसार मिश्रण हातावर घ्यायचे आणि गोल गोल फिरवत त्याचा गोल गोळा तयार करायचा आहे. मिश्रण हाताला चिकटत असेल तर पाण्याचा किंवा साजूक तुपाचा हात लावायचा आहे. गोळा करून झाल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं तो चपटा करायचा आहे. गोल करताना कडांना थोडेसे क्रॅक जातात, मग ते क्रॅक आपल्याला असे गोल गोल फिरवत बंद करून घ्यायचे आणि मग पुन्हा अंगठा आणि त्याच्या शेजारच्या बोटांनी कडा अशा गोल गोल फिरवायच्यात. आणि हे पहा, अंगठ्याच्या शेजारच्या बोटानं आपल्याला हा वडा कडांनी दाबत दाबत गोल फिरवायचा आहे आणि मग पुन्हा एकदा तळहातानं तो चपटा करायचा आहे आणि मग बोटाच्या साहाय्यानं हे पहा, अशा पद्धतीनं या वड्याला आपल्याला दोन्ही बाजूनं छिद्र करून घ्यायचं आहे. पहा बरं, आला की नाही अगदी गोलगरगरीत मेदूवड्याचा आकार. आता उरलेल्या सर्व मिश्रणाचे आपल्याला अशा प्रकारेच मेदूवडे तयार करून घ्यायचे. एवढ्या मिश्रणामध्ये आपले पंचेचाळीस ग्रॅमचे तेरा मेदूवडे तयार होतात. तुम्ही जर थोडे मोठे केलेत तर ते दहा होतील आणि थोडे छोटे केलेत तर मग पंधराही होतील. आपण वरई तुपावर भाजूनही घेतली नाही, तिचं पीठही तयार केलेलं नाहीये, म्हणजे यामध्ये आपला वेळ वाचलाय आणि तरीसुद्धा मेदूवडे कसे गोलगरगरीत तयार झाले पहा. आहे की नाही अगदी सोपी पद्धत. आपण जे तेल गरम करण्यासाठी ठेवलं ना, ते गरम झालंय का ते पाहण्यासाठी हे पहा, एक छोटासा गोळा या तेलामध्ये घालायचा आहे. हे पहा, आपला गोळा अगदी पटकन वर आलाय, म्हणजे आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालंय. जर हा मिश्रणाचा गोळा पटकन वर नाही आला, हळूहळू तरंगत वर आला तर मग समजायचं आपलं तेल अजून थोडंसं कोमट आहे, मग ते आणखीन गरम करून घ्यायचं. आपलं तेल मात्र आपल्याला अगदी हवं आहे तसं अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता एक एक वडा यामध्ये सोडायचा आहे. एका वेळी मी फक्त तीनच वडे सोडणार आहे, कारण हे वडे तळल्यानंतर थोडेसे फुलले जाणार आहेत, मग त्यांना जागाही असायला हवी. आणि पहिल्या घाण्याला आपल्याला वड्यांचा अंदाज येतो, नंतरच्या घाण्याला मात्र आपण थोडेफार जास्त सोडू शकतो. आणि तसेही खूप सारे वडे घातले तर ते एकमेकांना चिकटतात आणि तुटतात आणि तेलाचं टेम्परेचरही कमी होतं. गरमागरम तेलामध्ये वडे सोडल्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, ती बारीक किंवा मध्यम अजिबात करायची नाहीये. आणि हो, एकदा का वडे तेलामध्ये सोडले ना तर चार पाच मिनिटं तेलामध्ये सोडल्यानंतर त्यांना झारा किंवा चमचा अजिबात लावायचा नाहीये. जर तुम्ही झारा किंवा चमचा लगेचच लावलात ना तर वडे तुमच्या झाऱ्याला चमच्याला चिकटतील आणि तुटतील.
हे पहा, चार पाच मिनिटानंतर आपले वडे वर तरंगतायत असं आपल्याला वाटलं तर झाऱ्याच्या साहाय्यानं ते हलवायला सुरुवात करायची. हे पहा, आपले वडे कढईला अजिबात खाली चिकटलेले नाही आहेत किंवा एकमेकांना सुद्धा चिकटलेले नाही आहेत. आता आपल्याला वडे पलटे करून घ्यायचे आणि कडांना जर थोडे चिकटले असतील तर झाऱ्याच्या साहाय्यानं ते सोडवून घ्यायचे. वडे उलट केल्यानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर हे वडे आपल्याला अगदी खरपूस खमंग तळून घ्यायचे. जर आपण वडे उलट केल्यानंतर मोठ्या आचेवर तळत राहिलो ना तर ते तळले गेलेत असं तर वाटतील, परंतु आतून कच्चे राहतील. अशा प्रकारे आपल्याला दोन तीन वेळा वडे उलट पालट करायचेत आणि खमंग खरपूस तळून घ्यायचे. हे पहा, बारा ते पंधरा मिनिटांनंतर आपले वडे तेलावर पूर्णपणे तरंगू लागलेत. तेलाचे बुडबुडे देखील कमी झालेत आणि वड्यांना रंगही खूप सुरेख आलाय. याचाच अर्थ आपले वडे अगदी व्यवस्थित तळले गेलेत. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि हे वडे आपल्याला काढून एका टिश्यू पेपरवर ठेवून द्यायचेत किंवा चाळणीमध्ये ठेवून द्यायचेत. आता आपण दुसरा घाणा तळायला सुरुवात करूया. आता मात्र मला तेलाचा वड्यांचा अंदाज आलाय, त्यामुळे मी आता तीन ऐवजी पाच वडे तेलामध्ये सोडलेत. इथून पुढील सर्व वडे आपल्याला मोठ्या आचेवर अशा पद्धतीनं दोन तीन वेळा उलट पालट करत बुडबुडे कमी होईपर्यंत वर तरंगून येईपर्यंत अगदी खमंग खरपूस तळून घ्यायचेत. एक घाणा तळण्यासाठी जवळपास बारा ते पंधरा मिनिटं लागतात. आपले सर्व उपवासाचे खमंग खरपूस मेदूवडे तयार झालेत. आता गॅस बंद करूया आणि उपवासाच्या चटणीबरोबर आणि घरच्या घट्ट ताज्या दह्याबरोबर आपण हे उपवासाचे वडे एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. आता यातील एक वडा मी तुम्हाला वाजवूनही दाखवतो आणि फोडूनही दाखवतो. आवाज तर ऐका. ऐकलात ना आवाज? झालेत ना बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत, शिवाय जाळीदार सुद्धा झालेत ना अगदी रेग्युलर मेदूवड्यांसारखे. कुणी म्हणेल का याला की हे उपवासाचे मेदूवडे असतील? आणि करायला पण किती सोपे ना, कुठलेही जिन्नस भाजायचं, भिजवायचं ना मिक्सरवर बारीक करायचं, त्यामुळे अगदी मनात येतील तेव्हा पटकन तयार करता येतात. याआधी सुद्धा आपण उपवासाची कचोरी म्हणजेच पॅटीस आणि उपवासाचं धिरडं म्हणजेच आंबोळी या रेसिपी पाहिल्या होत्या. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा येणाऱ्या आषाढी एकादशीला अशा प्रकारे उपवासाचे इन्स्टंट मेदूवडे एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.